नमस्कार, आम्ही आलेलो आहे ट्रिपला. आज आम्ही आहे उज्जैनमध्ये. तर उज्जैनमधला हा मक्सी रोड आहे, माझ्या पाठीमागे जो दिसतोय तो. आणि मक्सी रोडवरती आम्ही नक्षत्र गार्डनला उतरलेलो आहे. तर आपण आज पाहणार आहोत उज्जैनमधील मक्सी रोडवरील नक्षत्र गार्डन. हे बघा, नक्षत्र इन, मोठं गेट आहे प्रशस्त. आणि इकडे आमची गाडी उभी आहे ही निळ्या रंगाची. आणि हा पूर्ण मक्सी रोड आहे. आपण आतमध्ये जाऊन आता गार्डन, हे नक्षत्र इन हॉटेल आहे, हे बघणार आहोत. हे आमचे टुरिस्ट आहेत, फोटो सेशन चाललेलं आहे आणि छान सगळीकडे सजावट आहे. त्यामुळे इकडे मोठं गार्डन आहे आणि गार्डनमध्ये पण इकडे पण वॉशरूमची सोय आहे. बाजूला वॉशरूम आहेत आणि अतिशय सुंदर असं गार्डन आहे. इथे मॅनेजरची रूम आहे, इथे मॅनेजर आहे. आणि इकडे मोठ्ठच्या मोठं पार्किंग आहे आणि इथेच आमचा स्वयंपाक चालू आहे, म्हणजे नाश्त्याची सोय इकडे केलेली आहे त्यांनी. प्रचंड मोठं पार्किंग आहे आणि हेच स्वयंपाकासाठी वगैरे दिलेलं आहे. आता आपण आतून हॉटेल बघू. नक्षत्र इन हॉटेल खूप सुंदर आहे, मोठ्ठच्या मोठं प्रचंड आहे. सुरुवातीलाच फोटो आहे, जगन्नाथाचा फोटो आहे हा. हे बँकेट हॉल आहे, बँकेट ना? हां. इथे छान छोटे छोटे कार्यक्रम होतात. खूप मोठं आहे, प्रशस्त आणि छान आहे. या हॉलला पण इथे वॉशरूम आहे. आता आपण रूम पाहूयात. हे लिफ्ट आहे, लिफ्टने आपण वर जाऊ.
यांची लई घाई असते आमची.
लिफ्ट ओपन झाली, आपण लिफ्टने वरती जाणार आहोत. बघा, इथे प्रशस्त कॅरिडॉर आहे, इथेही छोटा हॉल आहे आणि ह्या रूम आहेत सगळ्या. छान डेकोरेटेड केलेलं आहे सगळं. हे बघा, खूप सुंदर डेकोरेशन आहे सगळं. हे बघा, ही 4 बेडची रूम आहे आणि रूम चांगल्या प्रशस्त मोठ्या आहेत, खूप छान आहेत, डेकोरेटेड आहे आणि सगळ्या AC room आहेत. अशा जवळजवळ 42 रूम इथे आहेत. TV वगैरे सगळं आहे, अगदी व्यवस्थित आहे सगळं. Thank you. प्रशस्त वॉशरूम आहेत आणि वेस्टर्न टॉयलेट आहेत, गीझर आहे, त्यामुळं गरम पाण्याची सोय आहे. आतमध्येच बेसिन पण आहे. फर्स्ट फ्लोअर आहे आणि कॅरिडॉर आहे. बघा किती स्वच्छता आहे, खूप छान आहे, सगळं स्वच्छ आहे अतिशय. आता आपण सेकंड फ्लोअरला पण जाऊन येऊ. इथे पण एक रूम आहे.
2 बेडची रूम आहे ही. आणि इथे पण AC आहे, TV आहे. हे बघा AC आहे आणि वॉशरूम वगैरे आहे. वेस्टर्न टॉयलेटच आहे, वॉशरूमही आहे. प्रशस्त मोठे हॉल आणि सोफे वगैरे आहेत. खूप छान आहे सगळं. सेकंड फ्लोअरला आलो आहे आपण. इकडेही प्रशस्त कॅरिडॉर आहे. हे बघा, इथेही डेकोरेशन छान केलेलं आहे. हे बघा, ही पण आहे सेकंड फ्लोअरवर 2 बेडची रूम आहे आणि छान डेकोरेशन केलेलं आहे. आरसा वगैरे आहे आणि AC पण आहे आणि खूप मोठी काच आहे, त्यामुळे बाहेरचा व्ह्यू अगदी सुंदर दिसतोय. खूप छान व्ह्यू दिसतोय सगळा. कपाटं वगैरे आहेत आणि एक TV पण आहे. तर असं हे उज्जैनमधील नक्षत्र हॉटेल तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि उज्जैनला कधी आलात तर या हॉटेलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.